आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी मेहकर शहरातील काही नवदुर्गा उत्सवाची माहिती घेऊन त्या ठिकाणी सुरू असलेले विविध कार्यक्रमाचा सुद्धा आढावा घेतला. यावेळी शिक्षक कॉलनीमध्ये व तसेच रामनगरमधील नवदुर्गा उत्सवाचा आढावा घेतला. बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देव जय महिषासुरमर्दनी हो दैत्यासुरमर्दनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिभुवन भुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु नो बोले काही. साही विवाद पडता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे तव तू दासा लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवरी शिवरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा, होसी निज भक्ता, क्लेशापासून सोडी दुःखापासून जोडी.
ठेवणी हो ब्रह्मा विष्णू रुद्र ऐके पूजन करती हो.
उदो बोला उदो अंबाबाई माऊसा हो, उदो काय गरजती काय महिमा वर्णो तिचा हो, उदो बोला उदो.
योगिनी हो, सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो, कस्तुरी मळवट वांगी सेंदूर भरणी हो, उदो
उदो बोला उदो अंबाबाई माऊसा हो,
उदो कारे गरजती काय महिमा वर्णो तुझा हो, उदो बोला उदो.
वरी जास्ती गेला. ओके. बोला गो.
सर, फोटो गुरु आहे सर तुम्ही.
नमस्कार, आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. Navdurga उत्सव 3 ऑक्टोबरपासून सुरू झालेला आहे. अगदी भक्तिमय वातावरणात विविध ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम व गरबा नृत्य जवळपास सर्व ठिकाणी आयोजन करण्यात आलेले आहे. आज आपण आलो आहोत शिक्षक कॉलनीमध्ये. शिक्षक कॉलनीमध्ये 2 वर्षापासून नवदुर्गा उत्सव मंडळाची स्थापना होत आहे. नवदुर्गा मंडळाच्या काही महिला आपल्यासोबत आहेत, बाकीचं आपण त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. रंजना प्रकाश सौभागे.
तुम्ही काय सांगू शकाल याच्याबद्दल, मंडळाबद्दल?
गरब्याबद्दल, मंडळाबद्दल म्हणजे मला हा गरब्याचा गही माहीत नव्हता, पण सगळ्यांच्या उत्स्फूर्त प्रसादाने आहे ना, म्हणजे काय म्हणतात त्याला, तुम्हाला एवढं प्रतिसादाने हे सुरू झालेलं आहे.
बर बर
सुरुवातीला 2019 पासून याची सुरुवात केलेली आहे मी.
बर
कोरोना लागल्यामुळे एक वर्ष बंद झालं आणि परत त्याची सुरुवात झाली आणि यावर्षी तर एवढा जबरदस्त आम्हाला प्रतिसाद मिळाला आहे की मी याची कल्पनाही केली गेली नव्हती. आणि जवळपास 2 वर्षापासून देवीची पण स्थापना इथे होत आहे.
बर. काय नाव आपलं?
ॲडव्होकेट इशिता किरण डोंगरदे.
बर, तुम्ही काय सांगू शकाल?
मला वाटतं ह्यांनी जो उपक्रम सुरू केला आहे मागच्या 3-4 वर्षापासून तो बेस्ट आहे, याच्यासाठी की आपल्या भारतीय संस्कृती जी आहे ती विविध परंपरांचं, विविध रिलिजन्सचं आपण म्हणू ज्याला, ती जोपासना करते आणि आपल्याला तेच संस्कार आपल्याला लहानपणापासून मिळतात. तर गरबा हे एक लोकनृत्य आहे आणि जेव्हा आम्ही गरबाचा 15 दिवस वर्कशॉप घेतलं त्यावेळेला आमचं हे लक्षात आलं की गरबा जो आहे हा एकमेकांच्या सहकार्याने करायचा नृत्य आहे. तर त्याच्यामुळे एकमेकांना जर आपण सहकार्य करून पुढे गेलो तर आपली प्रगती होणे निश्चितच आहे आणि यामुळे एक टीमवर्क, एक प्रेमाची भावना एकमेकांमध्ये उत्पन्न होते. भरपूर अनोळखी लोकांच्या एकमेकांसोबत ओळखी होतात, तिथे नाते जोपासले जातात आणि माझ्या मते तरी RS प्रोडक्शनचा हा उपक्रम जो आहे हा बेस्ट आहे सगळ्या महिलांना त्यांच्या स्वतःसाठी जगण्यासाठी आणि घरातून बाहेर पडण्यासाठी.
हा झाला समजा ते नृत्याचा आणि ते गरब्याचा विषय.
दुर्गा सप्तशतीचे पाठ पण इथे घेण्यात येणार आहे आणि होम हवन तर सगळं जाते, भजनं वगैरे पण ठेवलेले असतात.
बर बर. काय नाव आपलं?
मंगेश चंद पाटील.
बर, तुम्ही काय सांगू शकाल?
गरबा म्हणजे एक ज्याला आपण म्हणू की देवीची एक आराधना मानली जाते, जे की फक्त अगोदर गुजरातमध्ये होती, परंतु ते हळूहळू आज फक्त गुजरातपुरती मर्यादित न राहता तर संपूर्ण भारतामध्ये अतिशय उत्साहाने हा साजरा केला जातो.
बरोबर. हो हो, भारतामध्ये.
आणि गरबाचं जे आहे समजा जी मला सुरुवात मिळाली ते आमच्या इथल्या पडदरी फॅमिलीकडून मिळालेली आहे. त्या फॅमिलीकडून मला ते शिकायला मिळालं आणि त्यानंतर आज हा एवढा मोठा सेटअप मला त्यांच्या साथीने असेल तर हा एवढा मोठा सेटअप मला एक पडदऱ्या फॅमिलीचा आणि ताईचा जे काही मला त्याला आपण म्हणू मदत लागेल किंवा त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून मला ते मिळालेलं आहे.
मदत लागेल, सहकार्य मदत. शिक्षक कॉलनीमध्ये 2 वर्षापासून नवदुर्गा उत्सवाची स्थापना होती आणि त्यानंतर गरबा नृत्य या मंडळाच्या सांगण्यानुसार अतिशय चांगला प्रतिसाद आहे. अजून बोलणार आहे का?
ही एक बोलते, आमची टीम पार्टनर ही एक.
या. काय नाव तुमचं?
माझं नाव मीनल प्रकाश राणा.
बरं, काय सांगाल?
मी सांगू इच्छिते की RS प्रोडक्शनच्या ऑर्गनायझर रंजना सौभागे तसेच माझ्या इन्स्पिरेशन यांनी या वर्कशॉपसाठी खूप मेहनत घेतलेली आहे. आणि हे वर्कशॉप करणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही. सर्व काही अरेंज करणं, बॅनर वगैरे, सर्व स्पॉन्सर वगैरे, हे काही सोपी गोष्ट नाही आहे. आणि त्या करतात, त्याला मी एकच म्हणू शकेल की वन मॅन शो, पण वन मॅन शो पण होणार नाही, वन वुमन शो. तर त्या खूप सहजपणे ह्या तयारी करतात त्याची. आणि एक लेडीजला या 9 दिवसात कुठेतरी घराबाहेर पडावं म्हणून हा एक इव्हेंट आपण साजरा करतो. लेडीज तर त्यांना जर इच्छा असली तर त्या तर काही जाऊ शकत नाही बाहेर, म्हणून आपण हा एक इव्हेंट त्यांच्यासाठी साजरा करतोय. किंवा त्या इथे येऊन या इव्हेंट हे करू शकतात, एन्जॉय करू शकतात, सगळ्यांच्या ओळखी होतात, नवीन नवीन चेहरे बघायला मिळतात. बस.
एकमेकांच्या सहकार्याने प्रोत्साहन मिळाल्यामुळे या ठिकाणी गरबा नृत्याला दरवर्षी चांगला प्रतिसाद मिळत आहे. नमस्कार.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.